नमस्कार मंडळी, स्वामी ज्योतिष या यूट्यूब चॅनलमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. तर मंडळी, आपण आजच्या व्हिडिओत गुरुपौर्णिमेच्या दिवशी आपणास घरामध्ये या जागी एक दिवा लावायचा आहे. यामुळे घरात सुख समृद्धी कायम टिकून राहते, घरात कशाचीच कमतरता राहत नाही. त्याचबरोबर जर तुमचे कोणते काम अडकलेले आहे, ते काम खूप दिवसापासून पूर्णच होत नसेल तर हा उपाय तुमच्यासाठी खूप प्रभावी असणार आहे. त्याचबरोबर घरातील लोकांची प्रगती होत नसेल, नोकरीत अडथळे येत असतील, शिक्षणात प्रगती होत नसेल तर हा उपाय आपणास रामबाण ठरणार आहे. तर मंडळी, आषाढ महिन्यातील शुक्ल पक्षातील पौर्णिमेला gurupornima असे म्हणतात. या दिवशी गुरुची पूजा केली जाते. संपूर्ण देशात हा सण मोठ्या श्रद्धेने आणि आनंदाने साजरा केला जातो. प्राचीन काळात विद्यार्थी आश्रमात शिक्षण घेत असताना भावपूर्ण श्रद्धेने गुरुपूजा करून गुरुदक्षिणा देत असत. तर मंडळी, 4 वेद लिहिणारे व्यास ऋषींची आजच्या दिवशी पूजा केली जाते. व्यासांनीच लोकांना वेदाचे ज्ञान दिले, ते आपले आद्य गुरु आहेत. त्यामुळे गुरुपौर्णिमेला व्यासपौर्णिमा असे सुद्धा म्हटले जाते. म्हणूनच या दिवशी आपण आपल्या गुरुला व्यासांचा अंश मानून त्यांची पूजा केली पाहिजे. गुरु आपल्या शिष्याला अज्ञानाच्या अंधारातून बाहेर काढून ज्ञानाच्या प्रकाशात आणत असतात. जीवनाला योग्य दिशा देण्यात गुरुचे विशेष योगदान आहे. ते धार्मिक गुरु असो किंवा आपले शिक्षक असो किंवा आपल्याला चांगला मार्ग दाखवणारा एखादा व्यक्ती असो. आपल्या आईला सुद्धा पहिली शिक्षका किंवा पहिला गुरु आपण मानत असतो. म्हणूनच या दिवशी आईच्या चरणाची पूजा करून पाया पडावे. यामुळे आपल्या कुंडलीतील चंद्रग्रह मजबूत होतो. चंद्र मजबूत झाला की आपलं मन स्थिर राहतं. आपण योग्य वेळी योग्य निर्णय घेऊ शकतो. गुरुपौर्णिमेच्या दिवशी हा मंत्र म्हटल्यामुळे आपल्या जीवनातील अनेक अडचणी दूर होतात. मंत्र असा आहे: गुरुर्ब्रह्मा गुरुर्विष्णू गुरुर्देवो महेश्वरा, गुरुर् साक्षात परब्रह्म तस्मै श्री गुरवे नमः. या मंत्राचा जप आपणास करायचा आहे. गुरुपौर्णिमेच्या दिवशी सकाळी लवकर उठून स्नानादी नित्यकर्म उरकल्यानंतर आपल्या घरातील ईशान्य कोपरा किंवा देवाऱ्याच्या ठिकाणचा ईशान्य कोपरा आपण घेऊ शकता. तेही शक्य नसेल तर आपण आपल्या घरातील एखाद्या रूमचा ईशान्य कोपरा घेऊ शकता, पण ती रूम बेडरूम नसावी. त्या जागी आपणास एक दिवा लावायचा आहे. जसे गुरु ज्ञानाचे प्रतीक आहे तसेच दिवासुद्धा ज्ञानाचेच प्रतीक आहे.
अज्ञानाकडून ज्ञानाकडे जाण्याचा मार्ग म्हणजे गुरु देतो व अंधारातून प्रकाशाकडे जाण्याचा मार्ग म्हणजे दिवा आपणास शिकवत असतो. हिंदू धर्मामध्ये दिव्याला अनन्यसाधारण महत्त्व आहे. दिवा लावल्याशिवाय आपण कोणतीही पूजा आरंभ करत नाही. दिवा लावून आपण देवांना आव्हान करत असतो की आपल्या घरामध्ये त्यांचं आगमन व्हावं, देव आपल्यावर प्रसन्न व्हावेत म्हणून आपण सकाळ संध्याकाळ देवासमोर दिवा लावतो. दिवा लावल्यामुळे देवी देवता घरामध्ये प्रसन्न राहतात. असाच एक दिवा आपणास गुरुपौर्णिमेच्या दिवशी सुख समृद्धी व धनसंपदा प्राप्त व्हावी म्हणून आपणास एक दिवा लावायचा आहे. दिवा लावण्याचा नियम म्हणजे दिवा हा स्वच्छ असावा. दिवा मोडलेला तुटलेला नसावा. दिवा हा काळासुद्धा नसावा. दिवा घासून पुसून स्वच्छ केलेला असावा. दिवा स्वच्छ करून झाल्यावर दिव्यामध्ये आपणास वाती लावायच्या आहेत व त्यामध्ये आपणास तूप टाकायचं आहे. जर आपणास तुपाचा दिवा लावणे शक्य नसेल तर आपण तेलाचा दिवा लावू शकता. शेवटी श्रद्धा महत्त्वाची आहे, कारण देव भक्तीचा भुकेलेला आहे. देव असं म्हणत नाही की मला अमुकच वस्तू पाहिजे. देव फक्त आपल्या भक्ताची सेवा पाहतो. तर मंडळी, दिवा लावण्याचा अजून एक नियम आहे. दिवा आपण ज्यावेळी लावत असतो तो भूमीवर ठेवायचा नसतो. दिवा कधीही आसनावर किंवा प्लेटमध्येच ठेवला पाहिजे. जर प्लेट ठेवणे शक्य नसेल तर आपण तांदळाच्या राशीवर दिवा ठेवू शकता. पण दिवा लावण्यासाठी सर्वात महत्त्वाची गोष्ट म्हणजे दिवा हा भूमीवर कधीही ठेवायचा नसतो. गुरुपौर्णिमेच्या दिवशी आपणास जो दिवा लावायचा आहे तो स्वच्छ केल्यानंतर घरातील जो आपण ईशान्य कोपरा निवडलेला आहे तो सुद्धा स्वच्छ करायचा आहे. त्या जागी आपणास हळदीने एक चौकोन काढून घ्यायचा आहे. जसे की पूर्वीच्या काळी आपली आजी किंवा आई आणि त्यावर दिवा लावत असे, पण आजकाल या गोष्टी शक्य नाहीत. शहरी भागात तर या गोष्टी शक्यच नाहीत. त्याचबरोबर हळद हे गुरुग्रहाचे प्रतीक आहे. गुरुग्रह सुख, ज्ञान, समाधान व धनसंपत्तीचे कारक आहेत. त्यामुळे आपणास गुरुग्रहाला प्रसन्न करण्यासाठी हा उपाय करायचा आहे. आपणास ईशान्य कोपऱ्यात हळदीने अशा प्रकारे चौकोन काढून घ्यायचा आहे. त्यावर तांदळाची रास मांडायची आहे, पण तांदूळ पिवळे केलेले असावे. तांदळाची रास मांडल्यानंतर त्यावर हळदी कुंकू अर्पण करायचे आहे. त्यावर दिवा ठेवायचा आहे. आपलं मुख ईशान्य दिशेला असणे गरजेचे आहे. त्याचबरोबर दिवा चारमुखी लावायचा आहे. दिवा एकच असणार आहे, पण वाती चार जागी लावलेल्या असतात. अशा प्रकारचा दिवा आपणास या ठिकाणी ठेवायचा आहे.
दिवा आपण गव्हाच्या पिठामध्ये थोडीशी हळद टाकून बनवू शकता. शक्य नसेल तर आपण मातीचा दिवा लावू शकता, कारण आपल्या धर्मशास्त्रामध्ये सांगितलेले आहे की मातीचा दिवा आपल्यासाठी खूप शुभ मानला जातो, कारण आपली संस्कृती ही भारतीय संस्कृती ही मातीशी जोडलेली आहे. त्यामुळे आपण मातीचा दिवा लावू शकता. दिव्याची पूजा करायची आहे. दिव्याला हळदी कुंकू अर्पण करायचं आहे. पिवळ्या रंगाचे फूल अर्पण करायचं आहे, कारण पिवळा रंग हे गुरुग्रहाचे प्रतीक आहे. त्याचबरोबर आपणास पिवळ्याच रंगाचे फुलं अर्पण करायचे आहेत. यामुळे गुरुग्रह प्रसन्न होतात. गुरुग्रहाला प्रसन्न करण्यासाठी हा प्रभावी उपाय आहे. आपल्या घरामध्ये सुख समृद्धी कायम टिकून राहावी म्हणून गुरुपौर्णिमेच्या दिवशी हा उपाय नक्की करावा. घरामध्ये सुख समृद्धी संपत्ती कायम टिकून राहावी, घरातील लोकांची प्रगती व्हावी, घरात पैसा टिकून राहावा, पैसा बरकत यावा, यासाठी हा उपाय खूप प्रभावी आहे. जर तुम्ही गव्हाच्या पिठाचा दिवा बनवलेला असेल तर दुसऱ्या दिवशी तो दिवा जलप्रवाहित करावा किंवा मातीचा दिवा लावलेला असेल तर तो दिवा घरातच ठेवायचा आहे, कारण गुरुग्रहासाठी आपण जो दिवा लावलेला आहे त्यामध्ये गुरुग्रहाचा अंश निर्माण होतो. गुरुने ते स्वीकारलेले असतं, त्यामुळे हा दिवा घरातच जपून ठेवायचा आहे. जास्त काळ आपण एकच दिवा सतत सतत वापरत असतो, त्यामुळे तो दिवा सिद्ध होत असतो, त्यामध्ये देवांचा अंश तयार होत असतो. देवाऱ्यातील दिवासुद्धा आपणास सतत सतत बदलायचा नसतो, एकच ठेवायचा असतो. जर व्हिडिओ आवडलेला असेल तर नक्की लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा, बाजूच्या घंटेला ऑल करा, त्यामुळेच मी टाकलेले प्रत्येक व्हिडिओ तुम्हाला पाहता येतील. धन्यवाद. हर हर महादेव. आणि तुम्हाला गुरुपौर्णिमेच्या अनंत अनंत शुभेच्छा.